आयुष्यात यशस्वी होण्यासाठी आपल्याला सजगता ही खूप जास्त महत्त्वाची असते. आपण एखाद्या गोष्टीबद्दल जेव्हा सजग होतो ना, त्यावेळेला त्या गोष्टीबद्दल आपण जास्त फोकस्ड होतो, त्या गोष्टीवर काम करायला सुरुवात करतो आणि मग यश आपल्यासाठी निश्चित असतं. उदाहरणार्थ माझ्या आयुष्याचं उदाहरण द्यायचं तर माझ्या आयुष्यात मला लोकांना खुश करायला आवडायचं. माझ्यामुळे लोकं आनंदी झाली पाहिजेत, कुणाला दुःख होऊ नये माझ्यामुळे, असं मला मनापासून वाटायचं. आणि त्यामुळे व्हायचं काय की माझी खरीखुरी भावना, माझा विचार मी लोकांना बोलून दाखवायचे नाही. कदाचित माझा विचार, माझी भावना बोलून दाखवली तर लोकांना वाईट वाटेल याची मला भीती असायची. त्यामुळे मी माझे विचार व्यक्त करणं पसंत करायचे नाही. पण त्यामुळे व्हायचं काय माहिती आहे, लोकं माझ्या वागण्याचा त्यांना पाहिजे तसा, त्यांच्या सोयीचा अर्थ काढायचे. माझं मत गृहीत धरलं जायचं. त्यामुळे लोकांनी मला गृहीत धरणं सुरू केलं आणि त्याचा मला त्रास व्हायला लागला. जेव्हा मी या गोष्टीबाबत सजग झाले तेव्हा मी माझ्या स्वभावामध्ये बदल करण्यासाठी कम्युनिकेशन शिकण्याची सुरुवात केली आणि त्याचा फायदा मला माझ्या आयुष्यात खूप झालेला आहे. माझ्या पर्सनल आणि प्रोफेशनल रिलेशनशिपमध्ये मला या गोष्टीचा प्रचंड फायदा झाला आहे. म्हणजेच काय, सजगता आपल्याला आयुष्यामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यासाठी खूप जास्त महत्त्वाची असते. याकरताच आपण 2024ची सुरुवात करण्यापूर्वी सजग होणार आहोत आणि सजगपणे आपण 2024 या वर्षाची सुरुवात करणार आहोत आणि त्याकरताच एक छोटंसं व्हिज्युअलायझेशन आपण करणार आहोत. मला खात्री आहे तुम्ही या व्हिज्युअलायझेशनसाठी रेडी आहात. व्हिज्युअलायझेशन करण्यासाठी तुम्हाला एखाद्या शांत ठिकाणी बसायचं आहे, कम्फर्टेबल रिलॅक्स पोझिशनमध्ये बसायचं आहे. तुमचे पाय शक्यतो जमिनीला टेकलेले असावेत. हात रिलॅक्सली तुमच्या मांडीवर तुम्हाला ठेवायचे आहेत. मी कल्पना करते तुम्ही आता रिलॅक्स बसलेले आहात. तुमचे डोळे बंद केलेले आहेत. तुम्हाला एक लांब श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. Very good. एक लांब श्वास घ्या आणि श्वास सोडा. तुमचं संपूर्ण लक्ष आता दोन्ही भुवयांच्या मधोमध केंद्रित झालेलं आहे. तुमच्या मनपटलावरती तुम्ही एक दृश्य पाहत आहात. तुमच्या डोळ्यासमोर एक मोठी स्क्रीन आहे आणि त्या स्क्रीनवरती तुम्ही चित्रपट पाहत आहात. तो चित्रपट कोणता आहे माहिती आहे?
तुमच्यासोबत 2023मध्ये ज्या ज्या घटना घडून गेल्या त्या घटनांचे हायलाइट्स तुम्ही या चित्रपटाच्या मार्फत पाहता आहात. चित्रपट सुरू होतो. 2023 हे साल पडद्यावर झळकत आहे. गेल्या वर्षीच्या सुरुवातीला हे जे जुनं वर्ष आहे ते नवीन वर्ष होतं. तुमच्या मनामध्ये अनेक प्लॅन्स होते, तुम्ही अनेक रिझोल्युशन्स केलेले होते, नवीन इच्छा, आकांक्षा, एका नवीन संवेदनेने, इन्स्पिरेशनने तुमचं मन भरून गेलेलं होतं आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तुम्ही तयार झालेले होतात. ती भावना तुम्ही आता अनुभवत आहात. त्या वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही अनेक प्लॅन्स बनवलेले होते, तुमच्या रिलेशनशिपच्या बाबतीत, तुमच्या व्यवसायाच्या बाबतीत, तुमच्या नोकरीच्या बाबतीत, तुमच्या आरोग्याविषयी, तुमच्या पर्सनल ग्रोथविषयी, आध्यात्मिक ग्रोथविषयी, तुमच्या फायनान्शियल कंडिशनविषयी तुम्ही अनेक प्लॅन्स बनवलेले होते. त्या प्लॅन्सचा तुम्ही आढावा घेत आहात. याला अनुसरून तुमच्या आयुष्यामध्ये या गतवर्षामध्ये अनेक घटना घडल्या, अनेक चांगल्या संधी तुमच्यासाठी चालून आल्या. तुमचे रिलेशनशिप जास्त सुंदर झालेले असू शकतात. तुमच्या आयुष्यात कितीतरी नवीन व्यक्तींनी प्रवेश केला, नवीन ओळखी तुमच्या झाल्या आणि त्याच्यामुळे तुम्हाला खूप फायदा झाला. तुमचं आयुष्य अधिक समृद्ध करण्यासाठी तुम्हाला याचा फायदा झाला. त्यामुळे तुम्हाला मनातून कृतज्ञता दाटून आलेली आहे. त्यामुळे तुम्ही त्या सर्व व्यक्तींचे आभार मानता आहात. तसंच तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही ज्या काही गोष्टी ठरवल्या होत्या त्या गोष्टींविषयी तुम्ही काम करायला सुरुवात केलीत, तुमच्या शरीरावर काम करायला सुरुवात केलीत आणि त्यामुळे त्याचे रिझल्ट्स तुम्हाला मिळायला लागले. याकरता तुम्ही कौतुकास पात्र आहात. तुमच्या मनामध्ये तुमच्या स्वतःविषयी कौतुक दाटून आलेलं आहे. कदाचित असंही असू शकतं की तुम्ही जे ठरवलं होतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकला नाही, त्याला काही कारणं होती अर्थातच. कदाचित या वर्षामध्ये काही जणांच्या बाबतीत काही अप्रिय घटना घडलेल्या असू शकतात. तुमच्या जवळच्या व्यक्तीचा किंवा ओळखीतल्या व्यक्तीचा मृत्यू तुम्हाला अनुभवायला लागलेला असू शकतो. कुणाला हार्टब्रेक, ब्रेकअपला सामना करायला लागलेला असू शकतो. कदाचित कोणी डिव्होर्स प्रक्रियेमधनं जात असलेलं असू शकतं.
कदाचित काहींना नोकरी गमवायला लागलेली असू शकते. अशा विविध अप्रिय घटना तुमच्यासोबत घडल्या, पण त्या घडून गेल्यात ही एक आनंदाची बाब आहे. आणि त्या घडून गेल्यावरतीही तुम्ही आता जिवंत आहात, तुम्ही सेफ आहात. त्या घटनांना तुम्ही खंबीरपणे सामोरे गेलात आणि त्या घटनांमध्ये इतरांचीही तुम्ही मदत केलीत, तुमच्या कुटुंबियांसोबत तुम्ही होतात, याबद्दल तुम्ही कौतुकास पात्र आहात आणि त्याकरता तुम्ही स्वतःचं कौतुक करता आहात. तुमच्या मनामध्ये स्वतःविषयी प्रचंड प्रेम दाटून आलेलं आहे. या कठीण प्रसंगांमध्ये तुम्ही जे असामान्य धैर्य दाखवलं त्याबद्दल तुम्ही स्वतःला शाबासकी देता आहात. तुमचं मन तुमच्याविषयी कृतज्ञतेने भरून गेलेलं आहे. या संपूर्ण वर्षभरामध्ये तुमच्याबरोबर ज्या ज्या घटना घडल्या त्यामुळे तुम्ही एक समृद्ध व्यक्ती बनलेले आहात. तुम्हाला जे काही भले बुरे अनुभव या पूर्ण वर्षभरामध्ये आले त्यामुळे अर्थातच तुम्ही गतवर्षीच्या तुलनेत एक सशक्त व्यक्ती बनलेले आहात. आणि याच तुमच्या अवेअरनेसच्या ताकदीने तुम्ही आता पुढे जाणार आहात. 2024 या नवीन वर्षामध्ये तुम्ही आता प्रवेश करणार आहात. तुमच्या मनामध्ये नवीन नवीन प्लॅन्स असतील, नवीन कल्पना असतील ज्या तुम्हाला प्रत्यक्षात आणायच्या आहेत. तुमच्या पर्सनल ग्रोथच्या दृष्टीने, तुमच्या हेल्थच्या दृष्टीने, तुमच्या रिलेशनशिपच्या दृष्टीने, फायनान्सेस, बिझनेस, नोकरीच्या दृष्टीने तुमच्या मनामध्ये असंख्य प्लॅन्स आहेत आणि ते तुम्हाला आता करायचे आहेत. त्याकरता तुम्ही पूर्ण शक्तीनिशी आता तयार झालेले आहात. आयुष्य ही आपल्याला सगळ्यांना मिळालेली एक सुवर्ण संधी आहे. आयुष्य हे आपल्याला एकदाच मिळतं आणि ते पुरेपूर जगलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं. त्यामुळे नवीन नवीन गोष्टी ट्राय करण्यासाठी, नवीन गोष्टी करून पाहण्यासाठी तुम्ही तयार झालेले आहात. एक नवीन वर्ष, ब्रँड न्यू वर्ष तुमच्यासमोर आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला त्याबद्दल मनामध्ये खूप कृतज्ञता दाटून आलेली आहे. तुम्हाला एक नवीन संधी प्रदान झालेली आहे की त्या संधीचा वापर करून तुम्ही आयुष्यामध्ये अधिक जास्त प्रगती करू शकणार आहात. It is an opportunity and you are ready to grab it. नवीन वर्षामध्ये तुम्ही नवीन गोष्टी करण्यासाठी आता सज्ज झालेले आहात. तुमच्या मनामध्ये आनंद आणि कृतज्ञता दाटून आलेली आहे. You feel happy and grateful. You feel happy and grateful. You are ready. You are ready to explore new year.
तुमचं मन आनंदाने आणि कृतज्ञतेने भरून गेलेलं आहे. You feel happy and grateful. Now on the count of 5, slowly get aware about the surroundings. You feel happy and grateful and you slowly opening your eyes. 5, 4, 3, 2 and 1. मी कल्पना करते तुम्ही डोळे उघडलेले आहेत आणि तुम्ही एका नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहात. तुम्हाला या नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. हे येणारं वर्ष तुमच्यासाठी समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्याचं आणि अत्यानंदाचं जाणार आहे याची खात्री आहे. खूप खूप शुभेच्छा.